16,000ला पाच घेतले का?
तर आज आपण आलो आहे मंगळ बाजार येथील. मंगळ बाजार हा नवीन मोंढ्यामध्ये भरतो. तर आज आपण पाहू जालन्यामध्ये कशा प्रकारे आणि किती म्हशी आल्या आहे. तर ही मुरा म्हैस आहे. मोठमोठ्या म्हशी आलेल्या आहे जालन्यामध्ये. तरी मुरा, जाफर, शिंगाळ या दावणीला म्हशी आहे. तर इथं सौदा चाललेला आहे या म्हशीचा. मस्त क्वालिटीच्या म्हशी आल्या जालन्यामध्ये. 1,20,000, 1,30,000, 70,000 ह्या गिरगाई आहे. गिरगाई 50,000, 55,000 पर्यंत गिरगाई जालना बाजारामध्ये आहे. आणि ही भोऱ्या कलरच्या म्हैस आहे. भोऱ्या कलरच्या म्हशीचा सौदा चालू आहे. रंगाशिंगामध्ये भारी म्हैस आहे, देखणी म्हैस आहे. दुधाला 12 ते 13 लिटर दूध देण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये. चांगल्या म्हशी आल्या होत्या आज जालन्यामध्ये आणि खूपच बाजार भरला होता. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होणार आहे आणि दुधाला तेजी येणार आहे, त्यामुळे म्हशीच्या भावामध्ये पण तेजी आता सुरू झाली. जी म्हैस 1,05,000 पर्यंत येत होती, 1,15,000, 20, 30 हजारापर्यंत चालली. ही बघा, ही खाली शिंगाची मेटा आणि भोरी. चांगल्या चांगल्या म्हशी होत्या आज. हे बघा, हे वगरी पण विकायला आल्या होत्या. गावरान म्हशी होत्या, वगरी होत्या. इथं आता सौदा चालू आहे. चांगली म्हैस आहे ही. ही मावळ टाईप मध्ये म्हैस आहे ती. हे गाभण म्हशी आहे. 3 महिने, 4 महिने, 5 महिने तपासून सगळ्या म्हशी तपासून देते. ही 60,000, 70,000, 75,000 पर्यंत म्हैस आहे. ही बघा, ही वगार. ही वगार 15,000 रुपयाला मागितली होती आणि ते 17,000 रुपये सांगतात तिचे. तर ह्या शिंगाळ म्हशीची आणि इकडची ही पलीकडची दावण ही गाभण्या म्हशीची दावण आहे. हे टोटल गाभण म्हशी आहे आणि त्या व्हाईट कलरचे पासून जनलेल्या म्हशी आहे.
आणि हे बघा, आपण आलो आहे शेळ्याच्या बाजारात. तर इथं 3 महिन्याचे, 4 महिन्याचे पिल्ले, 5 महिन्याचे, 6 महिन्याचे पिल्ले, शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या, टॉप क्वालिटीच्या शेळ्या होत्या. हे बघा, हे पिल्ले 3-3, 2-2, 3-3 महिन्याचे. गावरान शेळ्या पण भारी आहे. मस्त शेळ्या आल्या होत्या. हे बघा, हे 16,000-16,500 रुपये त्या शेळीची किंमत सांगितली होती. हे उस्मानाबादी जातीची शेळी आहे. हे बघा, हे पिल्ले हे 2-2, 2.5-2.5, 3-3 हजाराला एक एक पिल्ले म्हणून राहिले. तर सौद्यामध्ये गेल्यावर कमी जास्त होईल. चांगले पिल्ले आहे. हे बघा, टॉप टॉपच्या शेळ्या होत्या बाजारामध्ये. 20,000, 25,000, 15,000, 17,000 अशा किमतीच्या शेळ्या होत्या. आणि बघा, या शेळीचा सौदा चालू आहे. तर समोरचे काही देणं नाही, व्यापारी मागू राहिले. चांगली शेळी आहे. पिल्ले पण 2-2.5 महिन्याचे होते. तर शेळ्याचा पण बराच मोठा बाजार भरतो. आणि हे बघा, ही जोडी आहे, पूर्ण व्हाईट कलरच्या शेळ्या आहे आणि त्यांचे शिंग असे गोल गोल शिंग आहे. तर 25-25 हजार रुपयाची एक एक किंमत आहे. 25,000 रुपये अलीकडची, 25,000 रुपये पलीकडची, 50,000 रुपयाचा जोडा आहे. शेळ्या एक नंबर आहे दुधाला पण आणि दिसायला पण, रंगामध्ये शिंगामध्ये एक नंबर शेळ्या आहे. ही बघा, ही फाकट शिंगी. मस्त शेळ्या आल्या होत्या. ह्या व्हाईट शेळ्या ज्या होत्या ते एक लय बाजारामध्ये एक नंबरच्या शेळ्या होत्या. हे बघा, पिल्ले पण आहे विक्रीसाठी आलेले. तर ज्यांना कोणाला पिल्ले 2-2, 3-3 महिन्याचे पाहिजे असेल त्यांनी जालना बाजारामध्ये येऊन पिल्ले बघावे. चांगले पिल्ले आहे. तर ह्या बाबांना पण व्हाईट कलरची शेळी आणली होती. तिच्या खाली पाट बोकड होते, अलीकडची पाट पलीकडचा बोकड होता. तर ते 25,000 रुपये सांगितले होते या शेळीचे आणि 16-17 हजारापर्यंत समोरचे व्यापारी मागत होते तिला.
बाबा पूर्ण गॅरंटी देत होते शेळीची. शेळी काही पण झाले तर वापस आणून घाला म्हणत होते. दोन शेळ्या आणल्या होत्या बाबांनी, अलीकडची ढवळी ती पलीकडची इटकरी कलरची. यांनी पण एक शेळी आणली होती. हे बघा पिल्ले,
साढ़े पाँच बोला ना रे, तुम्हाला साडे खपत तूच बोलते रे मुझे झूठ बात.
2-2.5 2-2.5 3 महिन्याचे पिल्ले.
बम्बई लेके बम्बई आले का फिर क्या लगा उसको 10 रुपये लगे.
शेळ्यापेक्षा पिल्ले जास्त विक्रीसाठी येतात इथे. ते बकऱ्यांचा सौदा चालू आहे.
केवढे काढायला घेतले एक एक? 16,000ला पाच घेतले का?
1 2 3 4. हे बघा 16,000त 5 पिल्ले घेतले म्हणतात हे. 16,000त 5. आणि हे म्हशी वगैरेच्या बाजारामध्ये आपण आलो आता. वगार चांगली वगार होती. तर हे बघा दात बघू राहिले म्हशीचे, किती दात आहे म्हणून. तरी 6 दात म्हैस आहे. म्हशी गाई एक नंबरच्या म्हशी होत्या. ही बघा ही गावरानमध्ये येते गाई, मस्त गाय आहे. ही जाफर म्हैस आहे. सौदा चालू आहे तिचा. हे गावरान, दोन्ही पण गावरान म्हशी आहे. गावरान म्हशी पण बऱ्याच आल्या होत्या बाजारामध्ये. उन्हाळा आता सुरू झाल्यामुळे म्हशीची कडकी वाढत चालली. म्हशीचे भाव 2-2 5-5 10-10 हजाराने वाढत राहिले. ही बघा टॉपची म्हशी आहे.
रुमाला खालून सौदा चालू आहे म्हशीचा. दोन्ही म्हशीचा सौदा चालू आहे, अलीकडच्या म्हशीचा आणि पलीकडच्या म्हशीचा पण. तर नमस्कार मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधुनिक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.